नमस्कार. आरोग्यनीतीनं आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि आपण कंकोड्याची भाजी बनवणार आहे आज. हे पहा, आम्ही इथं कंकोडे चिरून ठेवलेले आहेत. हे कंकोडे, हे तेल, जिरं मोहरी, मीठ, हळद, तिखट, गरम मसाला, धना जिऱ्याची पूड, कोथिंबीर आणि हे खोबरं घेतलेलं आहे. ते मी ह्याच्यासाठी वरती सजावटसाठी घेतलेलं आहे. कांदा, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि जे कडक होते कंकोडे त्याच्या बिया काढलेल्या आहेत. असे कोवळे असतील त्याच्या बिया नाही काढायच्या. आणि थोडंसं फोडणीत टाकायसाठी ह्या ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण आता चालू करूया. पहिला तेल गरम करायला ठेवूया. आपण ठेवलेलं आहे कढईमध्ये गरम करण्यासाठी. आता ते गरम झालं की आपण त्याच्यात काढून ठेवलेली जिरे मोहरी टाकणार आहे. तेलामध्ये जिरे मोहरी, हे मसाल्याचं जे प्रमाण आहे ते प्रत्येकानं आपापल्या आवडी म्हणजे कमी जास्त घ्यायचं. तिखट कुणाला लागतं, कुणाला कमी तिखट लागतं, त्याप्रमाणे घ्यायचं मसाल्याचं प्रमाण. मला लागतं त्याप्रमाणे मी घेतलेलं आहे. एक अशी मोहरी, जिरं मोहरी असं तडतडली चांगल्या ह्याच्या प्रकाराने की त्याच्यात ह्या थोड्याशा ओल्या मिरच्या मी टाकल्या. ह्या भाजीमध्ये ह्या ओल्या मिरच्या चांगल्या लागतात थोड्याशा, म्हणून मी टाकलेल्या आहेत. आणि असं तडतडला की मग त्यात हे कंकोडे टाकले हे ह्या भाजीमध्ये. आणि थोडंसं आपण असं हलवून घ्यायचं हे भाजी. आणि सुरुवातीला आपण ह्यात हळद आणि मीठ फक्त टाकायचं ह्या भाजीमध्ये. हे मीठ पहा मी घेतलेलं आहे. तुम्हाला कसं पाहिजे त्या प्रमाणात मीठ घ्या. ही हळद आणि हे हलवायचं असं थोडा वेळ. ही भाजी फक्त अशी तेलावरच होऊन जाते, ह्याला काही पाण्याची जास्त आवश्यकता वाटत नाही. तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. जर कडक पाहिजे असेल तर ही जास्त वेळ हे करायचं, तेलात हलवायची, आणि मऊ पाहिजे असेल तर लवकर काढून घ्यायची ही भाजी.
असं हे आता थोडा वेळ आपण ह्याच्यावरती असं झाकण ठेवूया. थोडा वेळ ह्याच्यावरती असं थोडा वेळ चढस तोपर्यंत झाकण ठेवायचं. थोडे मिरच्या टाकल्या आणि आता मी हा थोडासा कांदा टाकते. कोण पहिल्यांदा टाकतं कांदा, पण मी कंकोड्याबरोबरच टाकते, कारण ते कसं तेलात ते काळा पडून जातो थोडासा, असा जास्त भाजीबरोबर कडपट लागतो, म्हणून मी ह्या कुंकोड्याबरोबरच कांदा टाकते. आणि आता आपण ही थोडा वेळ अशी भाजी, त्याला कांद्याचा ओलसरपणा राहिल्यामुळं ती भाजी लागत नाही. त्यामुळं 5 मिनटं झाले ह्या आपण हे झाकून ठेवली ती भाजी. पहा आता हे कांदा आणि कंकोडे दोन्ही पण असे लालसर असे व्हायला लागलेत. आता आपण ह्याच्यात तिखट, मीठ, धने जिऱ्याची पूड आणि गरम मसाला टाकायचा. मी असं वाटण का दुसरा मसाला नाही टाकत, कारण ह्या भाजीला तिचा मूळचा स्वाद आहे, त्यामुळं काही वाटणची भाजी करायची आवश्यकता नाही वाटत. असं तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं टाकायचं, कमी जास्त. मी 1 चमचा हा छोटानी टाकलेला आहे. हे तिखट, हे गरम मसाला, धना जिऱ्याची पूड आणि परत थोडा वेळ आपण हे हलवायची भाजी. जर तुम्हाला कडक पाहिजे असेल भाजी तर जास्त वेळ हलवायची आणि अशी मऊ झाली की आता ही होतच आलेली आहे, अशी आपण ही उतरून घ्यायची. ही भाजी मऊ झाली की मग हे पहा अशी थोडीशी आता ही मऊ झाली तर आता एक वाफ आली की आपण तिला बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये ही भाजी अशी काढून घेतली झालेली आणि त्याच्यावरती आपण डेकोरेशनला मी आत टाकत नाही कोथिंबीर, हे वरतून थोडंसं कोथिंबीर आणि थोडंसं खोबऱ्याचं हे टाकायचं, खोबऱ्याचं डेकोरेशनसाठी टाकायचं. आरोग्य रानभाजी स्पर्धा हा खूपच स्तुत्य असा उपक्रम आहे, त्यामुळे रानभाज्यांचा प्रचार होईल आणि ह्या भाज्यांचा जिवंतपणा टिकून राहील. भाज्यांचं महत्त्व समजल्यामुळं लोक ह्या भाज्या खाण्यास सुरुवात करतील आणि शेतकऱ्यांना पण ह्याचा फायदा होईल. पावसाळी भाजी आपण पाहिलं तर थोडी अशी किमती असते आणि त्यामुळे एक आवकचं साधन होईल. पावसाळ्यात कसं आपल्याला वेगवेगळे आजार होतात आणि पचनक्रिया मंदावते, तेव्हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी आरोग्यदायी अशी ही भाजी आहे. बीपी, शुगर ह्या लोकांच्यासाठी ही अतिशय चांगली भाजी आहे. ह्या भाजीमुळे वजन नियंत्रित राहतं. ह्या भाजीत सी जीवनसत्व लोहयुक्त आहे. ही भाजी सर्वोत्तम पौष्टिक अशी ही भाजी आहे. भाजीचे मूलभूत गुणधर्म चव राहण्यासाठी कमी साहित्यात साध्या पद्धतीने ही बनवली आहे. चपाती, पराठा, भाकरी ह्याबरोबर आपण खाऊ शकतो.
आपण सर्वांनी अवश्य पावसाळ्यात भाजी खा. आज मी नाचणीच्या भाकरीबरोबर बनवलेले आहे. धन्यवाद. आपली स्वादिष्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर आज मी नाचण्याची भाकरी बनवलेली आहे, पापड, हे तिखट लोणचं आणि हे सलाड आणि ताट बनवले. अशी आपली डिश आज छान तयार झालेली आहे पहा.